नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मुर्टी गावामध्ये आलो आहे. इथं आपण हॉटेल लावणार आहे. आता इथे यात्रा आहे मोठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला. हो का, इथं मंदिर आहे. या मंदिराची यात्रा आहे. हो का, शेळ्या बी यायला लागल्या का घराकडं आता, कारण संध्याकाळी व्हायचा टाईम झाला आहे बरं. हो का, पोरं आता काम करून मंदिरा का आरती चालली तिकडे निघालो आम्ही आता. हो का, इकडं पलीकडं सरळ पुढे गेलं की इकडं रोड आहे. हो काय, समोर मंदिराचं गेट आहे इकडं. पोरं आवाज देते, तिकडं जायचं आहे. आता तुम्हाला मंदिराचं देवीचं दर्शन घ्यायला भेटेल. चला. हो का, आता आरती होऊन गेली. आपल्याला थोडा उशीर झाला यायला. हो, सगळी आरती झाली, बाहेर आले ते. हो काय, देवी इथे समोर. आता आरती झाली या. आता मंदिर बंद करतात ते. आता बंद करून झालंय. मला दाखवतो मंदिर देवी. चला. आता लॉक लावलंय आता. आपलं थोडं लेट झालं कामामुळं. ही मरीमाता देवी आहे बरं का. हो काय, तर कधी यात्रेच्या नंतर कधी असेल तर इथं स्वयंपाक होता तिथं.
हो का, संपूर्ण देवीचा परिसर आहे इकडं. हो का, आता इकडं खेळणीवाल्यांची कोपटं पण आलेले इथं. कोपटं काय म्हणतात त्याला माहीत नाही आपल्याला. जे राहतात ते आले इथं राहिला. हो का, इथं समोर राहतात ते. हो का, काल घरी गेलो होतो, आता पुन्हा मुर्टीकडे चाललोय. पण आता बांधून घ्यायचे शेळ. ट्रॅक्टर वगैरे घरी लावलाय, तर मुर्टी जवळजवळ आलोय. हो का, आता इथं आलोय. हो, पोरं पण आलेत का ते घेऊन आता बांधायचे. वरती राहिलं होतं बांधायचं तिकडून मोठं मोठं. हो का, आता मंगेश शेड बांधते ते. या पोराने आपल्याला खूप मदत केली. ओळख नव्हती, नंतर ओळख झाल्याच्या नंतर खूप मदत करू लागली. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला लवकरच भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.